हा, नमस्कार मित्रांनो. गेल्या आठवड्यात मी सातारा या शहरात होतो आणि खूप ठिकाणं, ऐतिहासिक ठिकाणं पाहिली आणि आधी ठरवलं होतं की तिथे गेल्यावर बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेत शिकले ती शाळा पाहायची. तर आम्ही परतीच्या प्रवासात असताना ही शाळा पाहिली. आज त्या शाळेचं नाव प्रतापसिंग राजे हायस्कूल असं आहे आणि पूर्वी त्या शाळेचं नाव होतं शासकीय हायस्कूल, शासकीय विद्यालय. तर अशा या शाळेमध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले. त्यामागे जी माहिती आहे उपलब्ध ती अशी की बाबासाहेब आंबेडकरांचे वडील म्हणजे रामजी सपकाळ हे आंबावडे या गावी राहत होते. रत्नागिरी जिल्ह्यातलं जे मंडणगड नावाचा तालुका आहे त्या तालुक्यात आज ते गाव आहे. तर त्या गावात ते राहत होते. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये ते सेवानिवृत्त झाले आणि मग साताऱ्याला जे काही मजूर तिथे काम करत होते, काही बांधकामं त्या ठिकाणी चालू झाली होती, तर त्या बांधकामावर मजुरांची हजेरी घेण्याकरता हजेरी रजिस्टर घेणारा हजेरी शिक्षक या पदावर त्यांची नेमणूक झाली आणि मग ते साताऱ्याला राहायला लागले. तर त्या ठिकाणी राहायला गेल्यावर सात नोव्हेंबर एकोणीसशे या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या शाळेत घातलं गेलं. ते नाव भिवा रामजी आंबा आंबावडेकर असं आहे. काही लोकांचं आंबावडेकर असं म्हणणं आहे काही लोकांचं, आणि गावाचं नाव आंबडवे असं आहे सध्या. तर हे जे नाव आहे ते का ठेवलं गेलं, कारण ते ज्या गावात राहत होते त्या गावाचं नाव त्यांनी का ठेवलं असा एक प्रश्न काही लोकांच्या मनात आहे. कारण सपकाळ हे आडनाव विशिष्ट जातीला उद्देशून आहे किंवा त्या काळात महार जातीचे लोक सपकाळ आडनावाचे होते असं दिसतं, पण आज सगळ्याच जातीमध्ये हे आडनाव आहे. संकपाळ असाही त्याचा उच्चार आहे आणि संकपाळ या शब्दाचा अर्थ होतो शंखपाल नावाचा नाग. या नागकुळातल्या लोकांना शंखपाल असं म्हटलं गेलं. तर हे नाव संकपाळ म्हणून प्रसिद्ध झालं आणि पुढल्या काळामध्ये त्यांनी आपल्या गावाचं नाव जोडलं. तर बहुतेक लोक गावातून बाहेर गेले की आपण कोणत्या गावचे आहे हे लोकांना कळावं यासाठी अशा तऱ्हेची नावं ठेवतात. तर त्या शाळेमध्ये एक शिक्षक होते, त्यांचं आडनाव आंबेडकर होतं. काही ठिकाणी कृष्णाजी केशव आंबेडकर असा त्यांचा उल्लेख येतो, तर काही ठिकाणी कृष्णाजी महादेव आंबेडकर असा उल्लेख येतो. तर त्यांनी हे जे नाव आहे उच्चारताना त्यांना काहीतरी अडथळा येत असावा किंवा त्यांना अडगळीचं नाव वाटलं म्हणून त्यांनी स्वतःचंच आडनाव बाबासाहेबांना दिलं. अशा प्रकारची माहिती बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये सर्वत्रच येते.
काही लोकांचं म्हणणं आहे की ते आंबेडकर नावाचं कोणी नव्हतं, जे कोणी शिक्षक होते त्यांना ते नाव उच्चारताना त्रास झाला म्हणून त्यांनी लिहिलं. आणि आंबेडकर नावाच्या कोणत्याही व्यक्ती पुणे, मुंबई किंवा सातारा या भागात नाहीत असाही दावा काही अभ्यासकांनी केलाय. पण काही लोकांनी हे आडनावाचे लोक शोधून काढले. पुणे, सातारा आणि मुंबई ही तिन्ही ठिकाणी हे जे कृष्णाजी केशव किंवा कृष्णाजी महादेव आंबेडकर होते त्यांचे वंशज राहतात, वेगवेगळ्या व्यवसायात ते आहेत, त्यांचे फोटो उपलब्ध झाले आहेत आणि कृष्णाजी केशव आंबेडकर यांचाही फोटो उपलब्ध झालाय. तर या माहितीवरून एक स्पष्ट होतं की त्या शिक्षकांनी आपलं नाव बाबासाहेबांना दिलं. आता ही शाळा जी आहे ती शाळा शासकीय शाळा त्या काळात होती ज्या काळात बाबासाहेब आंबेडकर शिकले. आता जो साताऱ्याला आपण जातो, प्रतापसिंग राजे भोसले यांचा जो वाडा आहे त्या वाड्याच्या मागे ती शाळा आहे. तर मी ती शाळा पाहायला गेलो होतो. तर आज ती शाळा बंद आहे, पण दुसऱ्या ठिकाणी तिचं स्थलांतर झालं आहे. तिला ते नाव दिलंय प्रतापसिंग राजे भोसले असं नाव दिलंय. तर ज्या बिल्डिंगमध्ये ती सध्या आहे त्या बिल्डिंगमध्ये पूर्वी राहण्याची व्यवस्था, जे लोक तिथे कर्मचारी होते त्यांचं ते वसतिगृह होतं असं तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं. आम्ही त्या शाळेच्या हेडमिस्ट्रेसकडे गेलो तर तेव्हा त्या म्हणत त्यांना आम्ही विचारलं की बाबासाहेब आंबेडकर ज्या खोलीत शिकत होते ती खोली कुठे आहे? तर त्या म्हणाल्या की अशी काही खोली सांगता येत नाही नेमकी, पण पहिल्या वर्गात त्यांची नोंद झाली होती. आता ही नोंद जी आहे ती भिवा अशी आहे, कारण त्यांच्या आईचं नाव भीमा भीमाई असं होतं, पण त्याहून भिवा हे नाव बाबासाहेबांना लहानपणी ठेवलं होतं. अशा प्रकारची नोंद ह्या रजिस्टरमध्ये आहे. पुढच्या काळात आपण भीमा म्हणतो किंवा भीमराव म्हणतो, तर ही नाव नंतर प्रचलित झाली, पण मुळात ते भीमाईचा लेकरू, भीमाईचं बाळ या अर्थाने आपण भीमा शब्द वापरतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी. तर ज्या भीमाबाई होत्या त्या साताऱ्यालाच राहत होत्या अर्थातच, तर त्यांचं सुद्धा स्मारक त्या ठिकाणी करण्याचं काम चालू आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर ज्या घरामध्ये राहत होते ते घर सुद्धा सुरक्षित करण्यात आलंय. आता ते दुसऱ्याच्या मालकीचं आहे, पण तरीही आपण ते पाहू शकतो. अशा तऱ्हेने बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण, आता हे शिक्षण ही गोष्ट इतकी मोठी आहे, इतका शिकलेला माणूस त्या काळात कोणत्याही जातीमध्ये नव्हता, कोणत्याही जमातीत नव्हता. आजही सुद्धा आपण त्यांच्या शिक्षणाच्या डिग्र्यांची, पदव्यांची यादी पाहिली तर आपणही थक्क होतो. इतकं शिक्षण घेतलेली व्यक्ती आणि बॅरिस्टर झालेली व्यक्ती जगाच्या पाठीवर कुठे नाही. कोलंबिया विद्यापीठाने सर्वोत्कृष्ट विद्यार्थी म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे. तर अशा तऱ्हेने बाबासाहेबांची स्मृती जागवणारा हे विद्यालय मला पाहायला मिळालं, याचा खूप आनंद झाला. आणि मग अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या गेल्या, ऐकल्या गेल्या. त्या सर्व गोष्टींची चर्चा करायला पाहिजे खरं म्हटलं म्हणजे. पण बाबासाहेबांना पुढे मग जे अनुभव आले पुढच्या शिक्षणाच्या वेळेस, ते पुढे मुंबईला फर्ग्युसन कॉलेजला गेले वगैरे, तिथे अनुभव आले, त्या सगळ्या अनुभवांचा विचार हा वेगळा विषय आहे. सातारा हे जे शहर आहे ते अनेक दृष्टीने ऐतिहासिक शहर आहे, पण या शहराने भारताला एक मोठा वारसा दिला आहे.
शिवचरित्राचा वारसा आहेच, महाराणी ताराराणी यांचा वारसा आहेच, थोरल्या शाहूंचा आहे, प्रतापसिंग राजे भोसलेंचा आहे. अशा प्रकारे अनेक प्रकारची वारसा स्थळं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि या राजवाड्याचा एक इतिहास थोडक्यात सांगतो. ज्या राजवाड्याला मी गेलो होतो तर त्या ठिकाणी प्रतापसिंग राजे भोसले यांना शूद्र ठरवणारं एक वेदोक्त प्रकरण घडलं होतं. बाबासाहेब आंबेडकर आणि whowereshudras या त्यांच्या ग्रंथामध्ये त्याची इत्थंभूत माहिती दिली आहे. तर त्या माहितीनुसार अठराशे बत्तीस मध्ये हे प्रकरण घडलं आणि त्यावेळेस त्यांना क्षत्रियत्व नाकारलं गेलं. वेदोक्त प्रकरण यासाठी झालं की त्यांना क्षत्रियत्व नाकारलं गेलं. बहुधा हे शिवचरित्रामधलं किंवा शिवाजी महाराजांनंतरचं पहिलंच वेदोक्त प्रकरण असावं. तर त्या राजवाड्यामध्ये प्रतापसिंग राजे भोसलेंनी विद्वानांची, पंडितांची, ब्राह्मणांची एक मिटिंग, बैठक भरवली होती. त्यांना सांगितलं शास्त्रार्थ करा की मराठे क्षत्रिय आहेत की शूद्र आहेत. अशा शास्त्रार्थासाठी त्यांनी दरबार हॉल जो आहे, सदर आहे, त्या सदरी सगळ्यांना बसवलं आणि त्यांच्या अवतीभोवती जो भाग आहे मोकळा फिरण्याचा स्पेस, कॉरिडॉर म्हणू आपण त्याला, त्या ठिकाणी स्वतः हातात नंगी तलवार घेऊन प्रतापसिंग राजे भोसले फिरत होते. आणि बाहेर मात्र जन लोक लोकांचा लोंढा होता, मोठ्या प्रमाणात लोक होते. समजा त्या ब्राह्मणांनी, स्वतःला विद्वान म्हणवणाऱ्या ब्राह्मणांनी प्रतापसिंग राजे भोसले हे क्षत्रिय नसून शूद्र आहेत असा निर्णय दिला असता तर प्रतापसिंग राजे भोसले यांनी त्यांच्या तलवारीनीच त्या त्यांचा शिरच्छेद केला असता. आणि कदाचित प्रतापसिंग राजे भोसले यांनी त्यांना सोडलं असतं तर बाहेर लोक होते, जनता होती, त्या जनतेने अशा तऱ्हेने त्यांना मारून टाकलं असतं. अशा प्रकारची माहिती इतिहासकार देतात. तर शिवचरित्रात सुद्धा अशा तऱ्हेने राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजी महाराजांना शूद्र ठरवण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्यावर तोडगा म्हणून शिवाजी महाराजांनी कोणकोणत्या गोष्टी केल्या त्याचाही पाढा बाबासाहेब आंबेडकर आणि whowereshudras शूद्रपुरी कोण होती या ग्रंथामध्ये वाचलाय. आणि पहिलं खऱ्या खऱ्या अर्थाने शिव वेदोक्त प्रकरण ते शिवाजी महाराजांचं आहे. त्यावर आपण विस्तृतपणे एक वेगळी चर्चा करू. या ठिकाणी फक्त राजवाड्याचा संदर्भ आला म्हणून प्रतापसिंग राजे भोसलेची आठवण सांगितली. या प्रतापसिंग राजे भोसले यांच्या नावाने अं साताऱ्यामध्ये एक विद्यालय आहे, प्रतापसिंग राजे भोसले हायस्कूल. तर त्या हायस्कूलमध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले, हे महत्वाचं. बाबासाहेब आंबेडकरांचा संबंध बालपणापासून अशा तऱ्हेने साताऱ्याशी होता. इथे ते कसे आले याबद्दल जी माहिती आहे तर त्यानुसार रत्नागिरी जिल्ह्यातला मंडणगड तालुक्यात आंबावडे नावाचं एक गाव आहे. आंबडवे असाही त्याचा उच्चार काही ठिकाणी केला जातो. तर या शा या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी सपकाळ हे राहत होते आणि अठराशे चौऱ्याण्णव मध्ये ते रिटायर झाले सैन्यातून. त्यामुळे मग त्यांना नोकरीसाठी साताऱ्याला यावं लागलं, कारण त्या ठिकाणी जे मजूर होते, काम करत होते बांधकामाच्या वर, तर त्यांच्यासाठी हजेरी रजिस्टर ठेवलं होतं. त्याला सांभाळण्याचं काम हे रामजी सकपाळ करत होते.
त्यांना हजेरी शिक्षक असंही म्हटलंय. तर या ठिकाणी रामजी सकपाळ आल्यामुळे त्यांनी तिथल्या शाळेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना टाकलं. सात नोव्हेंबर एकोणीसशे हा दिवस त्यांच्या शाळेतल्या नोंदीचा दिवस आहे, म्हणून भारतभर विद्यार्थी दिन म्हणून हा साजरा होतो. तर काही लोकांचं म्हणणं आहे की पहिला वर्ग पर्यंतची शाळा ते त्यांच्या आंबडवे ह्या गावातच शिकले असंही काही लोकांनी नोंद केली आहे. पण अठराशे एक्क्याण्णव मध्ये त्यांचा जन्म आहे. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांचे वडील जर साताऱ्याला आले असतील तर वयाच्या तिसऱ्या वर्षी कोणाला कोणी शाळेत आजही टाकत नाही, तेव्हा तर शक्यच नव्हतं. तिथे त्यांना उशिरा सहा वर्षाच्या नंतर टाकलं असावं. पण एकोणीसशे हा जो वर्ष, हे जे वर्ष आहे तर त्यानुसार त्यांना वयाच्या नवव्या वर्षी टाकलं गेलं असावं असं स्पष्ट होते. तर अशा तऱ्हेने तिथे ते शाळा शिकले. तर तेव्हा हजेरी रजिस्टरमध्ये जी नोंद आहे तिथल्या ती भिवा रामजी सकपाळ अशी नाही आहे. आणि सकपाळ हे आडनाव त्यावेळेस प्रामुख्याने महार जातीमध्ये असल्यामुळे आणि जात कळू नये कुणाला, त्यामुळे रामजींनी आपला आडनाव आंबावडेकर असं ठेवलं असं सगळीकडे लिहिलं आहे. म्हणजे धनंजय किराण लिहिलेल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रात लिहिलं आहे आणि चांगदेव खैरमोडींच्या चरित्रात लिहिलं आहे. काही लोकांचं म्हणणं आहे त्या गावाचं नाव आंबडवे आहे, आंबावडे नाही. आणि मग तिथे जो शिक्षक होता त्या शिक्षकाला ते उच्चारता आलं नाही म्हणून त्यांनी आंबेडकर हे नाव दिलं असं काही लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांनी स्पष्टपणे लिहून ठेवलं आहे की आंबेडकर नावाचे एक शिक्षक होते, त्यांचं नाव कृष्णाजी केशव आंबेडकर असं आढळतं, काही ठिकाणी कृष्णाजी महादेव आंबेडकर असंही आढळतं. तर त्या शिक्षकांनी स्वतःचं आडनाव त्यांना दिलं. हे मूळ आडनाव जे सकपाळ ते बाजूला राहिलं, आंबावडेकर हेही बाजूला राहिलं आणि आंबेडकर हे नाव दिलं गेलं. या आडनावाची कथा जी आहे त्याचं मूळ आहे आपल्याला साताऱ्याला पाहायला मिळतं. आजही आपण त्या ठिकाणी गेलो तर रजिस्टर पाहायला मिळतं आपल्याला, पण आम्ही गेलो त्या नाही मिळालं. तर तिथले काही कर्मचारी म्हणाले की सात नोव्हेंबरला आम्ही दरवर्षी तर रजिस्टर सर्वांना पाहण्याकरता खुलं करतो, त्याला काचेचं एक पेटी असते आणि बाहेरून आपल्याला ते रजिस्टर पाहता येतं. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची नोंद आहे. तर इंटरनेटवर आपण जर गेला तर त्या ठिकाणी हे रजिस्टर जे त्याचं पान आहे ते पाहायला मिळतं. तर त्यांचं हे शिक्षण त्या ठिकाणी झालं आहे आणि त्यांना आंबेडकर नाव एका शिक्षकाने दिलेलं आहे स्वतःचं. याबद्दल वाद असले किंवा काही लोकांचं म्हणणं आहे की आंबेडकर नावाची कोणतीही व्यक्ती ब्राह्मण जातीत सापडत नाही. पण आता बरीच माहिती उपलब्ध झाली आहे, त्यानुसार सातारा, पुणे आणि मुंबई या तीनही ठिकाणी हे कृष्णाजी केशव आंबेडकर आहेत त्यांचे वंशज राहतात. तिसरी चौथी पिढी आता आहे, त्यापैकी कोणीही त्यांना पाहिलेलं नाही, पण त्या मौखिक माहितीवरून ते सांगत राहतात की बाबासाहेब आंबेडकरांना जे नाव मिळालं ते आमच्यामुळे मिळालं. अशा तऱ्हेने बाबासाहेबांच्या प्राथमिक शिक्षणाचा एक पुरावा साताऱ्याला उपलब्ध आहे आणि त्यांच्या मातेचीही समाधी, भीमाबाईची समाधी साताऱ्यात आहे. त्यांचं जे राहतं घर आहे तेही सुरक्षित ठेवण्यात आलेलं आहे. भीमाबाई या नावावरून बाबासाहेबांचं नाव भिवा ठेवलं गेलं. पुढल्या काळात ते भीमा झालं, भीमाईचा लेक म्हणून आज आपण त्यांना बाबासाहेब आंबेडकर म्हणतो. अशा तऱ्हेने बाबासाहेब आंबेडकरची शाळा पाहण्याची संधी मला मिळाली. तर तिथल्या मुख्याध्यापिकेला आम्ही विचारलं की बाबासाहेब आंबेडकर कोणत्या खोलीमध्ये अं, शिकले, त्याचं काही आहे का खाणाखुणा, टेबल वगैरे, बेंच वगैरे. त्यामुळे असं काही नेमकं सांगता येत नाही. जी शाळा आहे आज ती नवीन इमारतीत आहे. त्या ठिकाणी पूर्वी वसतिगृह होतं, इंग्रज अधिकारी राहायचे. आज जी बिल्डिंग प्रतापसिंग राजे भोसले विद्यालय हायस्कूल या नावाने सांगितली जाते त्या ठिकाणी मात्र ती शाळा नाही. आणि त्याच्या अलीकडे एक प्राथमिक शाळा आहे, ज्ञानवर्धिनी असं काहीतरी नाव त्या शाळेचं आहे. तर अशा तऱ्हेने ही शाळा पाहण्याची संधी मला साताऱ्याच्या ह्या दौऱ्यात मिळाली, त्याबद्दल मला खूप आनंद झाला. एक ऐतिहासिक स्थळ पाहिल्याचा. आणि अख्ख्या भारतातल्या ज्या ज्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांना आपला आदर्श मानलाय त्या सगळ्यांसाठी हे ठिकाण ऐतिहासिक स्वरूपाचं आहे. शिवछत्रपतींचा आदर ज्याप्रमाणे आपण करतो त्याचप्रमाणे बाबासाहेबांचाही आदर करतो. म्हणून शाळा आपण पाहावी आणि शहानिशा करून घ्यावी एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.